Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील तीस ते पस्तीस फूट खोल दरीत चार दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह सापडल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. मृतदेहाची स्थिती अत्यंत भयावह असून त्यावरून निर्दयतेनं खून झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलिसांना कोंडाईबारी घाटात हनुमान मंदिराजवळील वळणावरून खाली दरीत तरुणाचा मृतदेह आढळल्याची माहिती मिळाली. मृतदेह तीस ते पस्तीस फूट खोल झुडपामध्ये आढळून आला. मृताच्या तोंडावर कापड तर हातपाय दोरीनं बांधलेले होते. बेपत्ता तरुण सईद शहा चिराग शहा वयवर्ष बत्तीस राहणार विसरवाडी याचा हा मृतदेह असल्याचं त्याच्या मृतदेहाच्या फोटोवरून निष्पन्न झालं. सईद शहा आठ जानेवारीपासून बेपत्ता होता. कुटुंबियांनी साक्री पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडल्यानं खून चार दिवसांपूर्वीच झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. साक्री पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. घटनेमागील कारण आणि मारेकऱ्यांचा शोध घेण्यासाठी तपास जलद गतीनं सुरू आहे. शवविच्छेदन अहवालाच्या आधारे पुढील तपासाची दिशा ठरवली जाणार आहे. घटनेमुळे विसरवाडी आणि परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिकांनी मारेकऱ्यांचा लवकरात लवकर शोध घेऊन कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. तसेच घाट परिसरात सुरक्षा व्यवस्था वाढवावी असंही नागरिकांचं म्हणणं आहे. सईद शाह यांच्या कुटुंबियांसाठी ही घटना अत्यंत दुर्दैवी असून आरोपींना कठोर शिक्षा होऊन न्याय मिळावा अशी अपेक्षा संपूर्ण जिल्ह्यात व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, निलेश चौधरी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.